अर्पिता तु माझी ग आता होणार बायको ग, बायको तू होणार ग माझी बायको तू होणार ग. अर्पिता तुला मी नेणार ग, अर्पिता तुला मी नेणार ग, माझ्याच घरी नेणार ग जानू तुला मी नेणार ग.
बर.
खरंच सांगतो अर्पिता दिसाया लईच सुपर, अग दिसाया लईच सुपर, लय दिसायला सुपर आहे म्हणलं की करू नको असं. तर पाणी आणजा मला पहिला आधी.
मला माहिती तुम्ही गाणं म्हणासाठी तसं म्हणला.
अगं नाही की माझी जानुडी की अगं तू छान आहे की अर्पिता आमची. हा मग काय हाय नेमकं?
तसं काय बी नाही. अहो पवनचे पप्पा, तुम्हाला काय माहितीये का?
हा
तुम्ही आता काय म्हणला माहितीये का?
काय म्हणलो?
तुम्ही म्हणला तू माझी बायको होणार, पण आपण तर दोन लेकराचा आई बाबा, मग आता कशी बायको होणार मी?
हा आपण डबल लग्न करू.
नासू कसं, पहिल्यांदाच बायको आहे ना मी. मग.
पण डबल लग्न केलं डबल बायको होशील ना तू?